कसे आहात सर्व, मजेत ना? तर हे बघा, आम्ही आलोय पाचोनला. आज आहे संडे आणि आमची निसर्गप्रेमी ईन्व्हाॅर्नमेंट फाउंडेशनची टीम आली आहे पाचोनला आणि पाचोनला चालले आमचं काम वृक्ष संवर्धनाचं. बघू शकता माझ्या मागे हा छोटा सर्वेश आहे. सर्वेश, आमची पाणीची टीम आहे सर्वेश आणि माझी. आम्ही दोघं मिळून कॅन भरून देत होतो पाण्याचे. आणि हा माझा पार्टनर आहे, टीम पार्टनर. आणि आम्ही छानपैकी असे कॅन भरून दिलेत. आता बघा आमचे मिश्राजी आणि ध्रुवी, त्यांना आता आम्ही पाणी भरायचं काम लावून दिले, कारण ते आत्ता आलेत 8:30ला आणि आम्ही 7 वाजल्यापासून काम स्टार्ट केले. आता त्यांना पनिशमेंट म्हणून पाणी <laughs> वाकून पाणी भरायची पनिशमेंट दिली आहे. तर थांबा मी तुम्हाला दाखवते. बघू शकता आमचे निसर्गप्रेमी एन्व्हायरमेंटचे मिश्राजी उशिरा आले म्हणून त्यांना खाली वाकून आम्ही कॅन भरायची पनिशमेंट दिली आहे. आणि ही त्यांची मुलगी ध्रुवी त्यांच्या जोडीला. आतापर्यंत मी सर्वेश आम्ही कॅन भरत होतो, पौर्णिमा मॅडम भरलेले can pass करत होत्या. तर हे बघा, बघू शकता, तर बऱ्यापैकी आमचं काम झालेलं आहे. आणि एक आमची हातगाडी भरून ना G2ला गेली आहे. हा आमचा सगळा जीवन परिसर आहे, बघू शकता आपण.